तुकोबारायांनी संसाराचा त्याग करून डोंगरावर गेली महाराज. बायका लेकरं आले, विनंती केली, महाराज परत गेले नाहीत. ज्या दगडावर बसले होते त्या दगडाला वाचा फुटली आणि त्या दगडाने विचारलं, बुवा बायका लेकरं रडून गेले, जा संसारामध्ये. TUKOBA RAY म्हणतात, नाही मला जायचं. का जाणार नाही संसारामध्ये? त्यांना गरज आहे तुमची, असेल त्यांना गरज, पण नाही मला जायचं. का जायचं नाही? काय सांगू रे तुम्हाला, भयंकर दुःख आहे ते संसारामध्ये. किती दुःख आहे, असं किती दुःख आहे सांगू का तुम्हाला? म्हणले TUKOBA RAY त्या दगडाला दुःख सांगाय कोणी संसारातलं दुःख दगडाला सांगाय सुरू केले. दगडाला संसारातलं दुःख वेदना सांगत असताना त्या दगडाचे 100 तुकडे झाले. ऐकत असताना ऐकणं सहन झालं नाही. अनेक दुःखे सांगू किती, सकळ संसाराची स्थिती, न साहे पाषाण फुटती, भैकापचित्ती भरला असे. किती संसारातलं मला सांगा, संसारातलं दुःख ऐकताना दगडाचे तुकडे झाले तर त्याच्यापेक्षा आपण किती निब्बर आहोत मला हीच कळणार गेली. ते दुःख आपण पचविताहून त्या संसारामध्येच रात्रंदिवस राबून राहता.